कुडी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. तुकोबाराय म्हणता, जे कुडी कन्या पुत्र सात्विक होतात तयाचा हरिख वाटे देवा. त्याचा देवाला हरिख वाटतो. अं, महाराज सात्विक फक्त स्वभावानं चांगले आहेत, साधक हा, हे सिद्धाचं वर्णन नाही आहे. सात्विक म्हणजे काय? साधक. साधकाचं वर्णन तुकोबाराय करतात. जो साधक आहे, साधक आहे म्हणजे काय? रोज आई बापाच्या पाया लागतो, गावातल्या मंदिराच्या दर्शनाला जातो, अपशब्द घरामध्ये वापरत नाही, खराब शब्द बोलत नाही, मायले माय बापाले बाप म्हणतो, घरामध्ये खराब शब्द वापरत नाही, तो सात्विक आहे. देवाला हरिख वाटतो त्याचा. तुम्हाला जर वाटत असेल ना घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ नये, घरात कोणत्या पीडा होऊ नये, एकच नियम बाळगायचा, फक्त घरात रोज देवपूजा झाली पाहिजे, मोठ्याचं दर्शन घेतलं गेलं पाहिजे, आणि सगळ्यात मोठी गोष्ट वाणी दोष, घरात शिव्या नाही दिल्या गेल्या पाहिजे. किती वास्तुशांती करा तुम्ही, अशांतीच होते. ही एक गोष्ट. आणि दुसरी अजून, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण माहितीये का काय अलीकडलं? सगळ्यात महत्वाचं कारण आहे टीव्ही. टीव्ही मुळे वास्तुदोष निर्माण होत राहिले. सुधरा, जागे व्हा, नाहीतर भयंकर परिस्थितीला सामोरे जावं लागेल तुम्हाला. नाही महाराज बातम्यासाठी ठेवतो. अरे कामापुढच्या बातम्या कुठून मिळत येतात? दिवसभराच्या एवढ्या बातम्याचं काय लोणचं घालणार आहेस तू? कामापुढच्या कुठूनही कळते. आता चार पाच दिवसांना दोन हजार रुपये मोदी साहेब शेतकऱ्याच्या खात्यात टाकणार, कुठूनही कळतो त्याला काय टीव्हीला बरं ह्या एवढ्या पानसट बातम्या टीव्हीत येतही नाही. टीव्ही मध्ये मस्त ॲटम बॉम्ब, बॉम्ब स्फोट, गोळीबार, ऍक्सिडेंट, दर समुद्र घुसला गावा, ह्याच्या काय तर भयंकर होता. याची पोरगी त्याच्या संग, पोरगा त्या संग गेला, याचं लग्न लागलं, ते याचंच असतं. पण आपल्या कामापुरते बातम्या कुठून मिळतात आपल्याला. त्यामुळे वास्तुदोष टीव्हीमुळे खूप भयंकर निर्माण होतो. असो सात्विक आहे, पण मग सात्विक आहे हे कशावरून ओळखायचं? ते सात्विकाचं कार्य काय? अभंगाचं तिसरं चरण.
गीता भागवत करती श्रवण, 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 गीता भागवत करती गीता भागवत करती श्रवण.
असे जे गीता भागवत वाचतात, गीता भागवत करीत श्रवण, त्याचं ऐकतात, अखंड चिंतन, अखंड विठोबाचं चिंतन करतात. तुकोबाराय म्हणतात असे जे कोणी असतील, तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. माझे दैव पण नाही, तरी माझे दैव पण नाही. कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तरी माझ्या तरी माझ्या दैवा पार नाही, कुणी कन्या पुत्र होती जगातील, कुणी कन्या पुत्र होती जगातील.
तयाचा हरिक वाटे देवा.
तयाचा हरिक वाटे देवा.
तुका म्हणे माझं घडू त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. तुकोबाराय म्हणतात मला त्यांची सेवा हो जी असे सात्विक असतील तर मी माझ्या दैवाला पार नाही असं समजेल. असं मंडळी थोडक्या वेळामध्ये अभंगावर जसा प्रकाश टाकता आला आणि तसा टाकण्याचा प्रयत्न केला. आलो पाहलो तर काही टाळकरी दिसणार बाहेरचे असं धोत्र बित्र टोप्याचे कोण्यावाले येतील म्हणलं काही ते कोणीच नाही. आमचा एक महाराज आम्हाला माहित होतं. आ मग मला असं वाटलं म्हणलं आता असंच आहे आज, म्हणलं आता काय करता मग झिंग झिंग चिंगाट म्हणलं उगं. मग पण भगवंताची कृपा खूप छान वाटलं. टाळकरी एकदम बढिया आनंदात मस्त, सिस्टीमही खूप गोड, आणि ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांनी खूप मोकळ्या मनानं अंदाजाने छान अशा प्रकारचं केलं. असो मला वाटलं अकरा लोक संपून टाकू. आमच्या महाराज साडेबारा वाजता गाडी आहे, मग पुन्हा नंतर आहे अजून एक दीड वाजता जळगावातून त्यांना सुरतला जायचं आहे. ते सुरतचेच आहेत मूळ, त्यांच्या ते त्यांच्या जी वास्तुशांती आहे तिकडे जायचं आहे. म्हणलं एका बाजूने तुम्ही गाडी चालवा, जळगाव लोक आम्हाला नेऊन द्या, मग तिथून म्हटलं मी घेऊन जातो थोडीशी पुढे. तर तरी मी अकराला संपवायचं, त्यांना घड्याळ पुढे पुढे संपवत. <laughs> टाळकरी एकदम छान मस्त, फक्त न पाहिजे पडू दिला बुद्धीचा पालट. तसेच राहा, चांगले नियोजन करत जा. उगं काही कावळा केला कारभारीन गु आणला तर नाही झालं पाहिजे. चांगले चांगले कीर्तन ठेवायचे. हे आमचे बरोबर वक्ते आम्ही म्हणायचे सगळे म्हणे आमच्या जवळचं काहीच नाही, यात सगळं जुनं पुराण आहे. तर असं छान कीर्तन ठेवा जेणेकरून समाजाला धर्माचा उपदेश झाला पाहिजे. हा त्या कीर्तनकाराला म्हणायचं म्हणा महाराज जरा हसत खेळत थोडं कळालं पाहिजे बुवा आमच्या लोकांना. ही जबाबदारी वक्त्याची आहे. पण उगाच नुसतं हसवतच राहायचं हे व्यासपीठाचं काम नसतं मंडळी.
असो, छान मला इथं येऊन आनंद वाटला. आणि मुख्यत्वे मी फक्त आमच्या पोरासाठी आलो. किंवा संजीव भाऊ म्हणतात आमच्या भावेचे वडील मुलाचे पालक आहेत बाबा, यांच्या मनासाठी म्हणून आलतो, नाही तर गावाचं काही माहीत नाही, कधी येईल नाही, काहीच नाही. आता या गावात म्हणजे लॉटरी लावणं होती, उघडलं की नाही उघडलं, आता लावले म्हणजे कधी येलच नाही, परिचयच नाही कोणाचा. पण मात्र संजीव भाऊमुळे काही मी फसलो नाही, सैंदाने भावामुळे आलो. चांगल्या छान छान लोकांच्या भेटी झाल्या, मला आनंद वाटला आणि बरं वाटेल की या गावात मी गेलतो याचं मला खराब वाटणार नाही. असं आपण जे आनंदा भाऊ काय ज्यांना हे पुत्ररत्न प्राप्त झालं, भगवंत करो त्याला यश, आरोग्य ह्या सर्व गोष्टी मिळो, तो मातृभक्त पितृभक्त निघो, त्यानं भगवंताची सेवा त्याच्याकडून व्हावी, देशाची सेवा व्हावी, समाजाची सेवा व्हावी. आणि हा देवांश नुसत्या आनंदाभाऊचंच नाही तर अख्ख्या निकम कुटुंबियांचं नव्हे पूर्ण फुपणी गावाचं त्यानं नाव काढावं असा तो कर्तबगार मुलगा निघावा अशी आपण भगवंताच्या चरणी प्रार्थना करू आणि सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली जय जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय
वेडे वाकुळे पुसारी.
करा क्षमा अपराध महाराज तो नाही उच्चारिला अधिकार ज्ञान बोला. करा क्षमा अपराध महाराज तो तुका म्हणे ज्ञाने करता राखा काया प्रती करा. करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
चला बापू माले पौरेकर यांनी पाळणा म्हणण्याकरता यावं.
देवकीच्या उदरी जन्म घेतो देवराया, बाळा तुझी पाठी जन्म झाला या वाया, हो जन्म झाला या वाया. देवकीच्या उदरी जन्म घेतो देवराया, देवकीच्या उदरी जन्म घेतो देवराया. त्याला रेशमाची दोरी, हो त्याला रेशमाची दोरी, त्याला रेशमाची दोरी, त्याला रेशमाची दोरी. भोवती जमला गोकुळ जाणारी, पडन भोवती जमला गोकुळ जाणारी. ओ बाळा तुझी पाठी जमा झाल्या या बाया, हो देवकीच्या उदरी जन्म घेतो देवराया, हो देवकीच्या उदरी जन्म घेतो देवराया. एक एक गाई गाईचं दूध लई गोड, गाईचं दूध लई गोड. एक एक गाई गाईचं दूध लई गोड, गाईचं दूध लई गोड. तान्हुल्या बाळाला झोपेल केलं बाई वेड, तान्हुल्या बाळाला झोपेल केलं बाई वेड.
गुंतीच्या पांडवा गांधारीच्या कौरवा, गुंतीच्या पांडवा गांधारीच्या कौरवा.
जाग झालं ना, जाग झालं ना, देव मल्हारी माझे जाग झालं ना, जाग झालं ना, जाग झालं ना, देव मल्हारी माझे जाग झालं ना.
जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे
जागे झाले ना, जाग झाले ना, देव मल्हारी माझे जाग झाले ना.
हॅलो हॅलो
जाग झाले ना,
जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना.
सोन्यात गंगाळ गुलाबाचं पाणी, सोन्यात गंगाळ गुलाबाचं पाणी,
सोन्याचे गंगाळ गुलाबाचे पाणी,
घालना.
देव मल्हारी माझे जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, ओ जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना.
सोन्याच्या ताटामध्ये केशरी भात,
सोन्याच्या ताटामध्ये केशरी भात,
सोन्याच्या ताटामध्ये केशरी भात,
सोन्याच्या ताटामध्ये केशरी भात,
मानू माळसाया दोघ्या नारी,
मध्ये
बसले देव मल्हारी,
मध्ये बैसले देव मल्हारी,
उजळा.
देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना.
त्या पलंगावर रेशमाची
सोन्याच्या पलंगावर रेशमाची गादी.
सोन्याच्या पलंगावर रेशमाची गादी.
सोन्याच्या पलंगावर रेशमाची गादी.
गोपी गेले ना,
गोपी गेले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना, जागे झाले ना, जागे झाले ना, देव मल्हारी माझे जागे झाले ना. जय मल्हार. पुंडलिका.